अरे बापरे, ऊन मन थंडी.
हो बापा, थंडी तर खूपच वाढली आता.
आई स्वेटर काऊन नाही घातली तर? स्वेटर आहे ना हं? त्या दिवशी घेऊन आणले ना तुम्ही स्वेटरी. ह्या गुड्डी नाही नाही घातलं आणि तूही नाही घातली, कशासाठी घेतले तर तुम्ही स्वेटरी? स्वेटर राहिल्यावरही नाही घालत बापा. स्वेटर नव्हत्या तर स्वेटर नाही आहे स्वेटर नाही आहे लावले होते, आणि आता एवढी थंडी वाटत आहे तरी स्वेटर नाही घालत.
अरे घातलं होतं रमेश, घातलं होतं. असा अंग खाजवत होता नाही रात्री.
स्वेटर घातल्यानं अंग खाजवते काय?
अरे तर घेऊन आणला तर धुतलाच नाही ना त्या स्वेटरा. धुवा लागते हं? धुवून घालावं लागते.
तर का आता धुवायला टाकली का का?
हो ना बापा, आताच धुवायला टाकली.
आणि गुड्डी तुझी स्वेटर?
पप्पाजी ते माझी स्वेटर कशी तर वास येत होती म्हणून मी काही घातले नाही ना, आता पाहिले तर माझे स्वेटरच नव्हते दिसत.
हो तर आता दोन चार दिवस झाले ना घेऊन झाले आता स्वेटरी, धुवायला का झालं या कुंताला?
गुड्डी थोडाशी मागे सरकून बस बाई.
आजी थंडी लागते ना.
वा वा, चांगला काम आहे यांचा हं? मस्त वीज तर पेटवून तापात बसले आहेत. बाबा गुड्डी तुला उठवली बेडवरून तर इथं का वीस तापायसाठी बस म्हणून उठवली का का?
मम्मी थंडी लागते ना.
शेकू दे ना कुंता, वीस तो शेकू दे तिला, थंडी लागते म्हणते ना. हं? मी कशाला उठवली तिला? झोपली होती ना चांगली, कशाला उठवली? आता सुट्ट्या आहेत ना क्रिसमसच्या.
हो सुट्टी आहेत म्हणून का झोपूनच राहील का? आता वाजले किती हं? सकाळचे आठ वाजले ना. किती वाजेपर्यंत तिला झोपूनच ठेवू?
हो तर किती थंडी वाढली, खूप थंडी वाढली ना.
अहो आंघोळ बिंघोळ केल्यावर सगळी थंडी जाते. तो पाणी सहा सहा गरम झाला आहे हं? कोणीच आंघोळ नाही करत म्हणून गुड्डीला उठवली. आणि चुलीत तर वीज तो पेटवला होता, इकडे कशाला पेटवला तर? मीच पेटवलो कुंता, मीच पेटवलो, थंडी लागत होती तर. ताई तिकडे चुलीजवळ बसायला पाहिजे होता ना. अहो बापा चुलीजवळ नाही, नुसता धुंगा लागते. पण फालतूच्या ह्या का जास्तीच्या काळ्या जळतात ना. आता का थंडी लागते तर का थंडीत मर म्हणते काका. इकडे दवाची मनमान कापरे भरून राहिली. शेकू दे बापा, लागतील तर लागतील काड्या.
आणि हो कोणता ते स्वेटर घेऊन आणले तर ठेवायसाठी आणले का घालायसाठी आणले? हं तूही नाही घालत.
अहो त्या घेऊन आणला ना तर धुतलीच नाही मी स्वेटरी. धुईन धुईन म्हटली ना धुतलीच नाही.
काहून नाही धुतली तर? आणि हे गुड्डीचे स्वेटर कुठं आहे आणून दे ना. हं? ते बिना स्वेटरीनच बसली आहे इथं.
अहो गुड्डीची स्वेटर टाकली धुवायला, आईची टाकली ना मी आपली पण टाकली धुवायला.
आता घेऊन आणले तर तीन चार दिवस झाले ना, धुता नाही आला का आधीच?
हं, आता म्हटली ह्या तर चांगल्याच आहेत नाही धुत. आता मी म्हटले दोन चार दिवस घालतील, हं, घालून आणि मग धुईन.
म्हणजे तुला माहीतच नव्हतं नाही हं? काही घेऊन आणला तर धुवायचा का काही म्हणून? अरे बापा तो माल निघाला कंपनीतून की पॅक करतात तसाच. हा किती दिवसाचा राहते?
हो बापा रमेश, ते वासही वेगळ्याच येतात. ते पावसाळ्यात कपडे वाढत नाही ना, मग वास कशी येते तशी वास येत होती.
हा ह्या कुंताच्या कामच तसं आहे, कोणतंही काम वेळेवर करीन असे म्हणतच नाही.
का बोलता बाबा, का बोलता हं? कोणते कामं वेळेवर नाही करत सांगा का? आता ते वणीवर गेली म्हणून राहिला धुवायच्या स्वेटरी, तरी त्या दिवशी काढलीच होती धुवायसाठी. तर शांताबाई आली ना, चल म्हणते भाजी खुडायला हरभऱ्याची. मग आईच म्हणायला बसल्या, राहू दे म्हणते, उद्या धुशीन म्हणते. हो हो रमेश, मीच म्हणलं. गुड्डी जा ना बाई, आंघोळ करून घे ना.
थांब ना मम्मी, थंडी लागते ना, एवढ्या लवकर आंघोळ कर म्हणते मला. मी आताच नाही करत.
तर बाई पाणी गरम झाला आहे ना, अंदर नेऊन गेला त्या पाण्याला.
तर कशाला पाणी गरम केली एवढ्या लवकर?
चल बाबा इथून सटकू दे, नाही तर माझ्यावर येईल आंघोळीची पाळी.
अहो अहो गुड्डीचे बाबा, आता हे कुठं गेले बाबा?
<laughs>
ए गुड्डी, काम कशाला दात काळा काढते?
मी पप्पाजी गेले, तू आंघोळ करायला लावशील म्हणून गेले पप्पाजी.
ना बापा, मलाही तसाच वाटते. आई आता तुम्ही तरी करा आंघोळ. हो हो, पाणी गरम आहे म्हणते तर करते बापा आंघोळ. आंघोळ तर करावंच लागल. करून घ्या आई तुम्ही आंघोळ, मग हे गुड्डी करते. बघा ना तुमच्या पोराला, हं? कसं गेले इथून? आता मी का सांगू बापा, करतो कोणता पाच मिनिटात करतो, थोडीशी शेकू दे हात. त्या मुंगे आल्या आहेत हाताला ना पायाला. बस ना तू बस, पाच मिनिट बस. नाही नाही, निरमा संपला आहे, दुकानामध्ये जातो. गुड्डी जाते का तू दुकानामध्ये?
अरे बापा मी नाही जात, मला शेकू दे चुपचाप माझ्या हात. <laughs> आजी तनी सांगू का, मस्त धगाड होईल ना.
नाही नाही, राहू दे राहू दे, हं? एवढाच राहू दे. तुझी मम्मी बोंबलेल ना अजून. लागते ना शेक लागते ना, मस्त पेटून राहिला काड्या. इथं वीस तो जवळ आहे तरी हु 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 करते.
थंडी लागून राहिली ना मम्मी, थंडी. एक तर स्वेटरनं काही नाही घेऊन दिले. आमच्या शाळेतले सगळे पोरायचे स्वेटर आहेत हं, सगळे नाही घेतला.
हो रे बापा, त्या दिवशी जाऊन म्हणलं मस्त आम्ही तयारी बियारी केला, तुझे पप्पाजी आलेच नाही.
आले होते नाही तर का तर पप्पाजी?
हो आले होते, पण पेमेंट नाही झाला ना. हं? मग कसा कसा गेला असता? पैसे पाहिजेत की नाही खरेदी करायला?
हं, तुम्ही असेच करता, थंडी गेल्यावर घेऊन द्याल. हातात मोचे नाही आहेत, कानाला काही नाही आहे, किती थंडी लागून राहिली.
पांडू तुझ्या पप्पाची स्वेटर आहे, पेटीत आहे ठेवली, घाल ना ते घाल.
हो ते घालतो पप्पाजीची स्वेटर.
का होते घाल ना.
जगाच नाही होईल का पूर्ण जगाच? हं, पायापर्यंत होईल ते.
हो तर चांगला आहे ना बाबा, हं? थंडी नाही लागेल पायाला पण.
तुझी घाल आजी, तुझी घाल. तशी स्वेटर घालून जाईन खरा. हं, हसतील नाही का ते? काही नाही बापा, उद्यापासून शाळा चालू होत आहे माझी. हं, स्वेटर पाहिजे मला. आता आजच्या दिवस सुट्टी आहे, आल्या ख्रिसमसच्या सुट्ट्या संपल्या.
अरे घालून तर पाय, मस्त गरम गरम लागेल ना. ते आजोबानं घेऊन दिला होता.
पाय ना, हं, माझ्या आजोबा राहिले असते तर मलाही घेऊन दिले असते. तुम्हीच घाला तुम्हीच. ते जुनी पुराणी स्वेटर घाल म्हणते मला.
अरे वा, मस्त विस्तो पेटवून बसल्या ना.
हो ना महेश, आज तर जास्तच थंडी वाटत आहे. ये ये बस तू.
हा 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 बढिया बढिया, हा मस्त मस्त, हा मस्त शेक लागते. काय झालं पांडू, काहून नाराज आहे?
अरे बापा, तो स्वेटर घेऊन द्या म्हणते.
हो हो घेऊ घेऊ, ह्या हप्त्यात नक्की घेऊ.
का पप्पाजी मागेही म्हणल्या होत्या मागच्या हप्त्यामध्ये, ह्या हप्त्यात घेऊ म्हणून, हं? घेऊन नाही दिल्या. थंडी लागते ना बाबा खूपच. तुमच्याजवळ आहे कोटबीट थंडीचा म्हणून का?
कामावर जावं लागते ना बेटा, हं? कामावर जावं लागते मला. आण बरं इथं थोडीशी तनिसा ना, चांगला दगडा पेटवून.
मी नाही आणत, मला थंडी लागते. त्या दिवशी म्हणल्या घेऊन देतो चल म्हणून.
हो हो त्या दिवशी जाणार होतो, मग तुझ्या मम्मीची तब्येत बिघडली ना, हं? तुझ्या मम्मीला लागले ना पैसे. का बापा तू समजून नाही घेत?
तुम्हीच तर समजून नाही घ्या पप्पाजी. पहा ना सगळ्या मुला मुलींना स्वेटरी आहेत, मलाच नाही आहे. आमच्या शाळेत सगळे स्वेटरी घालून येतात.
हो हो तुझ्याही म्हणणं बरोबर आहे.
म्हणूनच तर म्हणतो पांडू, हं? तुझ्या पप्पाची स्वेटर आहे पेटीत, काढून देतो घाल.
बघा ना पप्पाजी आजीला, हं तितक्या वेळची माझ्या मागे लागूनच गेली, तुझ्या पप्पाची स्वेटर आहे घाल, तुझ्या पप्पाची स्वेटर आहे घाल म्हणून. आता ते मला झगा नाही होईल का? आणि सगळे पोरं हसतील माझ्यावर.
अरे तर घरच्या घरी घाल ना.
तुझ घाल आजी, घरच्या घरी तुझ घाल, तुला बरोबर येईल.
अरे बाई, मोठा उलटा पोरगा आहे.
अं, पांडू ते गावामध्ये येतात ना स्वेटरवाले, हं त्यांच्याकडून घेऊन टाकू.
ठीक आहे ना बाबा, कोणाकडूनही घेऊन द्या, पण घेऊन द्या. मला दिसतील तर आणीन का बोलवून इकडे?
हो हो आणशील आणशील. अरे वा वा, मस्त दिसतो शेकणं चालू आहे ना. या या भाऊ या. पांडू जा बरं खुर्ची आणशील. अरे नाही नाही भाषा राहू दे,
आणतो ना मामाजी.
राहू दे राहू दे भाषा, बसतो मी असाच बसतो. कशी आहे बाई तब्येत, कशी आहे आता तुझी?
आता चांगली आहे ना भाऊ.
तुझी वहिनी सांगायला बसली तुला ताप येते म्हणून. काल येईन म्हणलं तर काल काही वेळ भेटली नाही, म्हणलं आता आज सकाळी सकाळी जावा.
हो, दोन दिवस चांगला तापानं झोडलं, आता नाही आहे निघाला वगैरे ताप.
मामाजी बसा, ह्या खुर्चीवर बसा.
बापा नाही म्हणलो तरी आणलं भाषानं खुर्ची. कावेरी बनव ना चहा बनव ना.
हो हो बनवते ना.
नाही नाही बाई राहू दे, चाय वगैरे राहू दे, चाय पिऊनच आलो आता.
का भाऊ नाही म्हणते? हां, असा तर येत नाही, येते का? गावात आहे म्हणायला भाऊ, पण येत नाही कधीच घरी.
आता आलो तरी.
अ, तर आता आला तर मग चाय पे, जेवण करून जा.
नाही ना बाई, गाडी न्यायची आहे ना. आता म्हणलं मुलाखत करून येऊन जातो, ताप येते म्हणलं तुझ्या वहिनीनं तर. ह्या थंडीचा उठूनही नाही होत. हो बापा खूपच वाढली थंडी आता, खूपच वाढली. हो दोन दिवस झाला खूप थंडी वाटत आहे. गाडीवरही जातो की नाही तीन चार जागी थांबवतो गाडी. हं तनीच तुनीच दिसली बस थोडासा हात गीत शेकतो. हो ना भाऊ, गाडीवर तर जास्तच थंडी वाटत असेल. हो वाटते, पण आता का करावा, काम करावं लागते ना. भाषा तुला थंडी नाही लागत का? हं स्वेटर गिटर काही नाही घातला ना?
मामाजी स्वेटरच नाही आहे माझ्याजवळ, तर का घालू?
अरे स्वेटर नाही आहे का?
भाऊ होती स्वेटर, तर ते आता लहान होते, याला होत नाही, आता घेऊन द्यावं लागेल दुसरी.
अरे कशाला, हं? आमच्या इथल्या चिक्कूचा मस्त जॅकेट आहे थंडीचा, त्याला लहान होते आता तर तो तसाच आहे, नवीनच आहे, चांगलाच आहे.
आतापर्यंत आजी लागली होती मागे, आता बस मामाजी आले हेही लागले मागे. हं, आता चिक्कू दादाचा आहे म्हणते जॉकेट. मामाजी माझ्या मापाचा आहे का?
अं, नाही नाही, थोडासा मोठा होईल, जास्त नाही होईल, पण थोडासा होईल मोठा. काही नाही होत, वाढते पाहिजे होईल.
नाही मामाजी, माझ्या मापाचा असेल तर घालीन, नाही तर मी नाही घालत. असतात ना बाबा पोरं. तोच तर एक मुलगा आपल्या भावाचा घालून आला होता, त्याला हसत होते. काही पण नाव ठेवतात, झोलटू तर झालटू.
हो, दोन वर्ष गेल्याच्या नंतर होऊन जाईल मग.
तर मामाजी ठेवून द्या चांगल्या ना, मग दोन वर्षाच्या नंतर घालून.
हो हो, ठीक आहे ना. पण बाई एवढी थंडी लागते, पांडूला एक स्वेटर काऊन नाही घेऊन देत?
भाऊ मागच्या हप्त्यामध्ये जाणार होता, हे गेले पेमेंट घ्यायसाठी तर मालकांना पेमेंटच नाही केलं म्हणत होते, म्हणून काही जाणं झाला नाही. आता त्या दिवशी जाऊन म्हणलं तर मलाच ताप आला, सगळे पैसे माझ्याच तब्येतीमध्ये झाले.
माझे मामाजी बडे कंजूस आहेत. हं, त्या चिक्कू दादाची स्वेटर घाल म्हणतात, पण आता एक नवीन स्वेटर घेऊन देईन आपल्या बासाला, असे नाही म्हणत.
बनव ना कावेरी, चहा बनव ना. आत्या नाही म्हणत आहेत ना भाऊ, कोणी पेन म्हणते का? हं, आता बनव ना, विचारू विचारू बनवते का? रोज येते का तुझ्या भाऊ तुझ्या घरी? हं, जा बनव, कसं नाही पेल.
ब्रेडवाला ब्रेडवाला ब्रेडवाला, ब्रेड घ्या ब्रेड, ताजे ताजे ब्रेड.
पप्पाजी ब्रेडवाला आला ना.
काऊन घरी होते ना तोच?
संपले ना पप्पाजी, नाही आहेत ना.
भासे भासे इकडे ये. अ ब्रेडवाल्या थांब थांब. नाही ना भाऊ, राहू द्या ना, मी देतो ना पैसे, आणते घेऊन. हे घे भासे, आता माझ्या खिशात दहाच रुपये चिल्लर, जा आण.
या लवकर या, लवकर या.
थांब ना का, तुला घाई आली मोठी.
ब्रेड घ्या ब्रेड, ब्रेडवाले ताजे ताजे ब्रेड. आता घेऊन देते बापा म्हणलं माझ्या मामा. हं? मस्त पंचवीस तीस रुपयाचा पुडा, दहा आठ रुपये दिले ना माझ्या मामा. नाही
अं, पाकिट देऊ का?
नाही नाही, पाकिट गिकीट नाही, दहा रुपयाचे द्या.
दहा रुपयाचे होतील का? हं? दहाचे का दोन ब्रेड येतील?
दोनच द्या ना बापा, दहाचे जे येतात ते द्या.
पाकिटच घ्या बा एक. पाकिट घेतला की तीन चार दिवस पाहा नाही लागत.
पाकिट कितीचं आहे?
तीस रुपयाचा आहे ना, तीस रुपयाचा.
पप्पाजी पाकिट आणू का? हं, तीस रुपयाला आहे म्हणते.
नाही नाही, पाकिट गिकीट नको आणू, हं, खराब होतात ना ते लवकर. नाही ना जी भाऊ, तीस तारखेपर्यंतची आहे एक्सपायरी डेट. नाही नाही, उद्या घेऊन पाकिट. दहा रुपयाचेच घेऊन ये, दहा रुपयाचेच घेऊन ये पांडू.
द्या बाबा, दहाचेच द्या.
ओहो, हा नारायण कुठे गेला?
आता मला का माहीत कुठं गेला आता.
हट बापा, ह्या पोराला म्हटली जेवण कर, वावरात जायचं आहे म्हटली. मस्त चुलीजवळ बसूनच होता हात शेकत, आणि आता कुठे गेला तर माहित नाही. हो ना, त्या शेंगा तोडायच्या आहेत ना, जावं लागेल नाही तर का? हं? ना बंदर वगैरे येतात तर जावं लागते ना. तुम्ही करून घ्या ना तर मग जेवण.
आता एवढ्या लवकर मी जेवत नाही, तुम्ही जेवण करा ना, जा वावरात, मी घेईन ना जेवीन.
का वावरात जा म्हणताजी? हं? हा आता नारायण कुठे गेला तर आहेच नाही ना घरी.
येईल ना, गेला असेल कुठं तर सांगितले ना तू त्याला वावरात जायचं आहे म्हणून येईल.
मोठे बाबा एक किलो साखर द्या बरं.
हो, साखरच पाहिजे का?
हो, साखरच पाहिजे. बाई सिटी इकडे का बेटा? काय आहे मोठी आई? हा, तुला तिकडे नारायण काका वगैरे दिसला का ये- आले तर? हो, ते तर वीस तर तापत आहेत, ते चार पाच जण बसले आहेत तिकडे. का बरं बोलवून आणशील? जाता जाता सांगेन ना मोठे. तुझे मोठे बाबा साखर मोजत आहेत ना, तुझ्या पटकन जा हा, आणि म्हणा अं, मोठे आई बोलवत आहे म्हणा, सोबतच आणशील, मग मी चॉकलेट देतो तुला एक. अरे चॉकलेट द्याल का? ना म्हणूनच तर जा म्हणते, बोलवून आण म्हणते. ए सिटी सोबत आणशील आपल्या? हो मोठे आणि
आता तिला कुठे पाठवली? सामान घ्यायसाठी आली होती ना.
अहो येते ना, नारायण आहे म्हणते तिकडे, तापत आहे म्हणते विसतो हं तर अं, म्हणून बोलवायला पाठवले, जा म्हणलं बोलवून आण. अरे कोणता सामान घ्यायसाठी आली का का? हो ना काकू, सामानच घ्यायसाठी आली. काऊन गुड्डी नाही आहे का घरी? आहे गुड्डी घरीच, पण म्हणते थंडी लागते, वीस तो तापत आहेत मस्त सेकोटी पेटवून. चल बापा म्हणले आता मीच जाते. हो ना बापा, आज तर जास्तच थंडी वाटून राहिली. काकाजी सोबत मस्त गोष्ट सांगून राहिल्या ना. कामं बिमं झाले का तुमचे? हो हो, कामं गिमं झाले. आता जेवण करून म्हटलं तर म्हणूनच बोलवायला आली होती यांना. बापरे काकू, एवढ्या लवकर जेवण का? वावरात जायचं आहे ना. काकू तुम्हाला थंडी नाही लागत का? एवढ्या थंडीमध्ये जाता वावरात तर? लागते ना बाबा थंडी, वीस तो जवळ बसला तर बसूसच वाटते, पण आता का करते कोणता हं? गेल्याशिवाय उपाय आहे का वावरामध्ये? तसा नाही, पण जाल दहा बारा वाजेपर्यंत. आज त्या बाजारामध्ये शेंगा न्यायच्या आहेत ना मग विकायला, मग केव्हा तोडीन आणि केव्हा नेईल नारायण? काकाजी द्या बरं एक निरमा पाकिट एक किलोवाला.
हो हो.
हं, का बनवल्या ते भाजी कशाची बनवल्या? अं, मी ना आता मेथीच्या चाळण बनवली. असं असं ह्या थंडीमध्ये आळण पाणी चांगलं वाटते गरम गरम.
शांताराम, आज खूपच थंडी वाटत आहे नाही का? हो ना बाबा सरपंच भाऊ, आजची थंडी तर खूपच पेटली. आज तर पलंगातून निघायची इच्छा नव्हती होत. हे शांता झोपूच नाही देत बाबा, मागेच लागते माझ्या. अरे बाबा, आमच्या घरी तसाच आहे ना काम. रमेश बस ना का, का उभाच आहेस? नाही, उभ्यानंच चांगला वाटते. येते ना येते, एक इकडे येऊन राहिली. हो, उभाच राही उभाच राही. हं, ह्या काड्या संपल्या का आणशील मग. मग काय म्हणतेस नारायण? हं, काही जमला का नाही जमला लग्न? का जमला का नाही जमला म्हणता? हं, एकही पोरी पहा नाही, सांगा नाही, काही नाही. बापा भाऊ मागे सांगितलो ना हं? हो सांगितल्या, पण तिकडून काही आलाच नाही ना बाबा. पक्के माती व्हावं लागते का बोर्ड दाखवून देता झाला. अरे का करतेस बाबा, तीन वेळ फोन केलो पण ते काही सांगतच नाही. हं? एक दोन वेळ फोन उचलला आणि आता तर फोनच नाही उचलत. का फोन करायचा आहे रमेश? हं, समजून जा मग, त्यांची इच्छा नाही आहे म्हणून. हो ना बाबा, ते ड्युटीवाले पाहून राहिले. एक वेळ म्हणाले वगैरे मला काही कंपनी कुंपनीत असतील तर सांगा म्हणत मुलगा. तर त्यांना म्हणलं का कंपनीवाल्यांना देता हं? कंपनीपेक्षा हा काही वाईट नाही आहे म्हणला, चांगली शेती आहे, हं, भाजीपाला निघते रोजच्या अं, पाच सहाशे रुपये कुठं नाही गेले रोज यांची. किराणा दुकान आहे, अजून का पाहिजे? हो का रमेश भाऊ, शिकवलं पाहिजे होता माणसाला हं? का आता पोरी भेटून नाही राहिल्या. आता मी काही कमी शिकलो नाही आहो ना, ग्रॅज्युएशन आहो तरी केला. आता ड्युटी नाही लागली तर का करू बापा? लहान जीव नको करू, भेटल भेटल.
आहे कोण लहान जीव करते, भेटल आज नाही उद्या होईल लग्न. आता पा सरपंच भाऊ, त्या दिवशी आले होते याच्या घरी पाहुणे, हं? तेही पाहून गेले, बट्टेनं काही सांगितलंच नाही. तो कसा राहते शांताराम. पण बाजारामध्ये जातो तर पहिल्या दुकानातला माल आपल्या नजरेत नाही भरत नाही का? मग दुसरा दुकान पाहतो, तिसरा दुकान पाहतो, हं? सारखाच राहते माल, रेटही सारखाच राहते. उलट हा माल चांगला राहते पहिले जो पाहतो तो. नाही घेतो का आपण, ते सवयच राहते ना आपल्याला. चार दुकानं सोडून मग पाचव्या दुकानात जायचा आणि मग तिथला माल घ्यायचा नाही का, त्यासारखी हेही गंमत आहे. म्हणून माणसानं जास्त पाहावा नाही काही नाही, हं? चांगला सोयीस्कर आला देऊन द्यावा. मी असा नाही म्हणत की याला त्यालाही दिल्या पाहिजे, पण आपल्या बजेटमध्ये बसते ना तर देऊन द्यावा. हो ना बाबा सरपंच भाऊ, आता मी सांगतो हं, त्या पोरीच्या घरी काही म्हणजे तेवढा हे नाही आहे, हं, घरही साधा सुधाच आहे आणि मुलगी ग्रॅज्युएशन आहे, आपला नारायणही आहे ग्रॅज्युएशन झालेला. पण बघा ना त्यांची अपेक्षा नाही का, हं? ड्युटीवाला पाहिजे म्हणतात, कंपनी कुंपनीवाला पाहिजे म्हणतात. मग आता मग आता ह्या कास्तकाराच्या पोरानं का करावा?
काका, ओ काका, नारायण काका,
का झालं सिटी?
मोठी आई बोलून राहिली ना तुम्हाला.
जा जा जाऊन सांग येते म्हणा.
नाही बाबा काका, हं, मला सामान नाही दिलं ना मोठी आईनं, पहिले म्हणते बोलव ना मगच देतो म्हणते.
येतो ना बाबा, हे माझी आई ना दिमाग खाते.
चला ना काका.
जा ना बाई सिटी, जा ना, येतो ना. माणसाला थोडासा बसूही नाही देते माझी आई, माझ्या मागे डेंग डेंगच लावते. जा जा जा, मग मी चॉकलेट देतो तुला, जा सांगशील येऊन राहिला म्हणून.
आता मोठी आईनं चॉकलेट देईन म्हणलं ना, सोबत आणशीन म्हणते तर चॉकलेट देईन म्हणते. आता हा काका येऊन नाही राहिला. हं? आता काकाही देईन म्हणते चॉकलेट. लवकर या पण काका, आणि मग चॉकलेट द्याल मला.
हो ना बाई सिटी, देतो ना चॉकलेट, जा तू जा, येतो येतो थोड्या वेळात येतो, जा. आता थंडी लागत होती तर थोडासा हात शेकतो म्हणलो, हं माझी आई बोलवायला पाठवलं, मग आता वावरात चल म्हणत असेल. थोड्या थंडीमध्ये वावरातले कामही करूच नाही वाटत. आता कोणता काम आहे तर वावरात? ते आहेत ना बाबा, शेंगा बिंगा तोडायचे आहेत म्हणे. घेणे माझी आई, जेवण कर म्हणे, मग जाऊन म्हणे सोबत वावरामध्ये. मी म्हणलो येतो म्हणलो. चल बाबा मलाही जाऊ दे. हं हे आमच्या घरची कुंता आंघोळ करा आंघोळ करा म्हणत होती, नाही जाईन तर अजून पाठवून देईल ते पण कुड्डीला बोलवायला. हो चला चला मी जातो, खूप वेळचा आलो. शांताला पाणी गरम कर म्हणलो आणि मी आलो इकडे.
नाही झाला का बापा तुमच्या भिजतो तापून? उठा ना तिथून, चला जा करा आंघोळी.
मम्मी थांब ना, पाच मिनिट थांब ना.
नाही पाच मिनिट गीच मिनिट काही नाही. हं आता एक तास झाला पाच मिनिट म्हणता म्हणता. जा बरं विशाल, तू करा आंघोळ जा.
हट मम्मी, आज इच्छाच नाही होत आहे आंघोळ करायची, खूपच थंडी वाटून राहिली.
करा ना बेटा आंघोळी करा ना. हं मी आंघोळी करायला तेव्हाच तर माझे कपडे कुपडे धुवून होतील ना.
पप्पाजींना म्हणना मम्मी आंघोळ करायला.
अरे बघ तुझे पप्पाजी कुठे आहेत?
इकडे तर नाही आहेत बाबा.
बापा हे कुठे गेले का?
काहून पप्पाजी तिकडे मागे आहेत नाही का?
नाही ना बापा, किती वेळचे नाही आहेत घरी. बाप रे बाप, माझे हात तर मोठे थंडीगार होऊन गेले आहेत. हा हा मोठा चांगला लागून राहिला. हा हा
शेक ना मम्मी, हात शेक ना.
हो मस्त लागत आहे. भांडे घासले तर पूर्ण हात थंडे थंडे होऊन गेले माझे.
मम्मी गरम पाण्याने धुत जा भांडे.
अरे बापा, आता भांडे धुवायसाठी गरम पाणीच करावं लागेल.
हो ना मम्मी, आजच्या तर जास्तच थंडी लागून राहिली.
अरे कोणाचा फोन आला बाबा? हॅलो, हां हॅलो वहिनी, मी बोलत आहे राधा. हां राधाताई बोला बोला. झाले का कामं वहिनी, स्वयंपाक बिंपाक? हो स्वयंपाक तर झाला, भांडेही झाले, आता आंघोळी गिंगोळी तसेच आहेत बापा. असं का, स्वयंपाकही होऊन गेला का? तर तुमचा स्वयंपाक व्हायचा आहे वहिनी? स्वयंपाक मांडायचीच आहे, थंडी वाटत होती तर आता हातच शेकत होती. हो बाबा इकडे पण थंडी आहे खूपच. मी शेकोटी जवळच बसली आहे हात शेकत. भांडे घासली तर असा थंडे थंडे हात झाले, पूर्ण कोण जा लागून गेला माझ्या हाताला. मी तर गरम पाणी करून भांडे धुतले बापा. आणि वहिनी रात्री फोन लावला होता तर उचललेच नाही ना? रात्री फोन आला होता तुमचा कधी? हो साडेआठ वाजले होते. अं, बरोबर आहे, आम्ही साडेसात वाजे झोपून गेला रात्री. बापा वहिनी साडेसात वाजे झोपून गेला? हो बापा साडेसात वाजे झोपला, का करून थंडी लागत होती, जेवण बिवण केलं आणि झोपला पांगर पुंगर करून चुपचाप. आम्ही तर मस्त वीस तो सेकत बसलो दहा वाजेपर्यंत. अं, काहून कशासाठी फोन केले होते तर? काही नाही, अशी सहजच लावली होती फोन. नाही नाही रात्री कशासाठी केलं होतं म्हटलं? हो रात्री पण अशीच लावली होती, आता खूप दिवस झाला काही तुमचा फोन नाही आला, मी म्हटलं लावून पाहते. अं, हो ना राधाताई, आता कसं इकडे तिकडे जाणं होते कामाधंद्यावर, काही वेळ नाही भेटत फोन बिन लावायला. या पोराईच्या जवळच मोबाईलही राहते. हो एक दिवस लावली होती तर विशालच बोलला होता. बरं ठीक आहे वहिनी, आता स्वयंपाक करते, ठेवते फोन. हो ठीक आहे ठीक आहे, मग लावते. जा बरं, हं पुष्कळ झाला तुमचा, चला जा आंघोळी करायला जा. आणि सोनू जा बरं, तुझे पप्पा कुठे आहेत तर पाहू- बघून येशील. बघून येशील म्हणजे बोलवूनच आण. बापा शांताबाई मस्त विसतो तापत आहे ना. ललिता ये ना ये, तू पण ताप विसतो, थंडी लागून राहिली ना खूप आज. हो हो आज तर थंडी लागतच आहे खूपच. कामं बिमं झाले का तर शांताबाई? कोटचे कामं ललिता, हं, आता हे आंघोळ पाणीच नाही करून राहिले ना, आंघोळ पाणी झाल्याशिवाय कुठं कामं होतात, धुना धाना तसंच आहे. हो ना बापा, आज तर एवढी थंडी बावरली की काही कामं करायची इच्छाच नाही होत आहे. नाही आंघोळ बिंघोळ करा म्हटली, ते कुठं गेले तर माहीत नाही, सांगितलं नाही काही नाही. इकडे बघायला चालली, तुमच्या घराकडे तर नाही आले बा म्हणून. नाही बाबा, बाबूराव भाऊ तर आमच्या घराकडे नाही आले. हे कुंता कुठे गेली होती? ए कुंता, कुंता इकडे. कुंता कुठे गेली होती? दुकानामध्ये गेली होती सामान घ्यायसाठी. ये ना कुंता ये, हात शेक थोडासा, ये पाच मिनिट. नाही ना ताई, ते स्वेटरी वगैरे धुवायला टाकली आहे, वाढल्या पाहिजेत ना, निरमा नव्हता तर गेली होती दुकानामध्ये. हो बापा, मी भांडे घासले ना, माझी स्वेटर ओली झाली तर मी धुवून वाळू टाकून दिली. भांडे बिंडे घासावा तर स्वेटरही ओले होतात, हात सगळे लांब लांब राहतात ना बाया त्यांचे. ताई मी ना धुतलीच नव्हती, घेतला तर त्या तशाच होत्या. नाही बापा मी तर धुतली, वास येतात वेगळ्याच. हो धुईन म्हटली तर काही वेळच नाही भेटली धुवायला, इकडे तिकडे जाणंच झालं. दुकानापर्यंत जात इथपर्यंतच असे हात थंडे थंडे झाले बापा माझे. शेकून घे ना पाच मिनिट, शेकून घे, मग जाशील ना धुसीन. हा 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 आता चांगले वाटत आहेत हात, वा बाबा मस्त. आणि हो कोणता तू दुकानात गेली तर का गुड्डी झोपूनच आहे का का? नाही ना ताई, ते शेकत आहेत. हं, मस्त वीज तो पेटवला आणि आजी नातनी शेकत आहेत हात. त्यांनाही म्हणते आंघोळ करा आंघोळ करा, काही ऐकत नाही. आता माहीत नाही केला का नाही तर मी गेली होती दुकानामध्ये.